आखाडा बाळापूर परिसरातील शिंदे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश. आखाडा बाळापूर येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बालाजी पाटील बोंढारे, उपजिल्हा प्रमुख DK Durge, उपजिल्हा संघटक सोपान पाटील बोंढारे, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, सखाराम उबाळे, डॉक्टर मस्के साहेब, रुपेश वडगावकर, गुड्डूभैया गोयंका, गुफरान कुरेशी, विलासराव गांजरे, अक्षय देशमुख, दिलीप धांडे, शंकरराव सावंत, शेवाळा चेअरमन रुपेश सूर्यवंशी, शहर संघटक संतोष हेंद्रे, इम्रान पठाण, भगवान सूर्यवंशी, शिवसेना उपसर्कल प्रमुख शेख जाहीर भाई, युवा अमोल सूर्यवंशी, प्रमोद पाटील बोंढारे, शिवसेना उपशहर प्रमुख संजय चांदीवाले, संदीप सूर्यवंशी, ज्ञानेश्वर बोंढारे, शेख सद्दाम, इम्रान राज, सुयोग खिलारे, दत्ता पालाकुडतेवार, शेख सद्दाम भाई, अरविंद पानपट्टे, दिलीप पानपट्टे, शेख आकिब भाई, सुहास शेलगावकर, शेख अहमद भाई, शेख नवाब भाई, उस्मान भाई यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी प्रवीण सिंग, प्रकाश सिंग बायास, बालाजी हेंद्रे, मोहम्मद गौस, इलियास पठाण, शेख जावेद, मनोज आवटे, कपिल नितनवरे, विजय नरवडे व इतर शेकडो युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.